आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
या सर्व मान्यवरांचे मनापासून सहर्ष स्वागत. तुम्ही या कार्यक्रमाला जमलेले आहात. चला, आपण हा कार्यक्रम सुरुवात करूया.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी.
म्हणून सर्व मुला मुलींनी निरोप समारंभात तयारी केली आहे. आम्ही या शाळेत 4 वर्षे शिकलो, म्हणून या शाळेला सोडून जायचं या वाक्याचा विचार केल्यावर मला आनंदही होतो आणि दुःखही होते. आनंद, कारण आम्ही नवीन शिक्षक, शिक्षिका व मित्रमैत्रिणी यांच्याशी भेटलो. आणि दुःख, कारण 4 वर्षे ज्या शाळेत शिकलो, ज्या शाळेत मस्ती केली, ज्या शाळेत नाचलो, ज्या शाळेत गाणी म्हटलो, त्या शाळेला आता सोडून जायचं म्हणून मला खूप दुःख होत आहे. सर्व शिक्षक लोकांनी मार्गदर्शन हे चांगली घडविली. सर्व शिक्षक लोक हे खूप छान शिकवायचे. त्यांनी आम्हाला 14 खडी, ABCD इत्यादी अनेक विषय शिकवले. जर आम्हाला वर्गात करमलं नाही तर ते आमचा खेळ सुद्धा घ्यायचे. आमच्या शाळेत पोषण आहार बनवणाऱ्या आई याही खूप छान पोषण आहार बनवायच्या. त्या कधीच कोणाला ओरडत नव्हत्या. या शाळेतनं मी खूप काही शिकले. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव पूर्व आहे. आज मी जे 2-3 शब्द सांगत आहे ते शब्द सांगायला मला वाईटही वाटतं आणि आनंदही होतो. आम्ही ज्या शाळेत 4 वर्ष शिकलो ते शाळा सोडून जायचं म्हटलं की वाईटच वाटतं. मी माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानते. सर्व शिक्षक खूप गोड स्वभावाचे आहे. आणि बघा ना, जर कोणी आपलं कुटुंब सोडून जर दूर गावी जात असेल तर किती वाईट वाटतं. आणि मी ज्या नवीन शाळेत जात आहे ती जवळच आहे, तरी दुःख वाईट वाटतं. आणि जवळच असली तरीही भेटगाठ होत नाही. मी माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानते. मी माझ्या शाळेला खूप मिस करेल. धन्यवाद.
नमस्ते, मी राम मुराणी. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आमचा निरोप समारंभ. मी आणि माझे मित्र 4 वर्षापासून ह्या शाळेत शिकत आले आहे. मी सर्व शिक्षकांचे खूप आभारी आहे, सर्वात जास्त आदरणीय झोले सरांचे, कारण ते आम्हाला पहिलीपासून शिकवत आले आहेत. आमच्या जीवनात ब्लॅक अँड व्हाईट रंग भरणारा ती व्यक्ती की मी त्यांना कधी विसरू शकणार नाही, तेच म्हणजे आदरणीय झोले सर. धन्यवाद.
सव्वा सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सव्वा सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिलेले नाते तुटत नाही, नुसता निरोप दिलेले नाते तुटत नाही. येथे उपस्थित वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. आज फक्त मीच नाही तर सगळेजण भावूक झाले आहेत. आणि कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके घडवितो, तर त्याप्रमाणे या शाळेतील माझे वर्ग शिक्षक झोले सर यांनी आम्हाला घडविले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. त्यांनी आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा जसे चिवचिवाट सहन केली. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
बसायला बेंचेस, प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक, निरनिराळे खेळ खेळणार, परंतु दुःखही झालं असेल, कारण तुम्ही या पहिल्या गुरूंना सोडून जाणार आहात. त्यांनी तुम्हाला घडवलं, प्रेमाने शिकवलं, मायेने ममतेने तुमच्यावर प्रेम केलं. तुम्ही खूप मोठे व्हा, खूप शिका, परंतु या पहिल्या गुरूंना कधीच विसरू नका, कारण ज्यांनी तुम्हाला घडवलं, पाया पक्का केला. झोले सर, तुमचा रोल शिक्षण क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचा आहे. जर बेसिक पाया जर पक्का झाला तरच पुढची पिढी सशक्त आणि कर्तृत्ववान बनते. म्हणून तुमचा रोल खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अरे खरंच रडताय का रे? काय खरं नाही हो. बस, रडायचं नाही. अरे मला रडू येईल तुमच्यामुळे, बस आता. मला नका रडवायला लावू. बस रे, बस रे, बस रे. बस रे, बस रे, बाळांनो. बस. अरे आपण परत भेटणार आहे, रडायचं नाही जास्त. हो रे. बस, बस का? म्हणजे रडायचं नाही जास्त. आपण परत भेटणार आहे. बच्चू, रडू नको जास्त. बस. वा, रडायचं नाही. चला. चल ईश्वरी, उठा. चला. चला.